हॅलो फ्रेंड्स, स्वीटूचा तर आत्ताच बर्थडे झालाय आणि स्वीटू नंतर येतो मानसीचा बर्थडे, त्यानंतर येतो उतूचा बर्थडे.
हॅलो फ्रेंड्स, हो,
आमच्या घरामध्ये तर एकामागे एक लगातार बर्थडे सुरू असतात,
आमच्या इथे एक महिना सुद्धा असा खाली जात नाही. फेब्रुवारीपासून स्टार्टिंग मध्ये तर ऑक्टोबर नाही डिसेंबर पर्यंत.
कारण की लग्नाच्या अॅनिव्हर्सरी असतात, आई पप्पाचे पण बर्थडे असतात, मानसीचा, माझा, यांचा, मयूर भाऊजींचा, स्वीटू आणि उतूचा सुद्धा.
आणि बर्थडे म्हटल्यावर सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे ड्रेस घ्यायचं.
हा,
स्वीटूला तर आम्ही ऑनलाईनच ऑर्डर केला होता ह्यावेळेस, कारण की आम्ही नवीनच इथं राहायला आलो होतो. जास्त काय आम्हाला एरिया पण माहीत नव्हता, कुठं घ्यावा, कसं भेटेल काय, त्यामुळे आम्ही ह्यावेळेस तिला ऑनलाईनच ड्रेस घेतला होता पहिल्यांदा. पण उतूसाठी आम्ही खूप साऱ्या दुकानं शोधल्या आहेत, कारण की राहायला पण आम्हाला 1-1.5 महिना झाला आहे तसं, आणि यांचं जाणं येणं पण असतं, त्यामुळे यांनी पण खूप दुकानं बघितलं आहे तिथे ड्रेससाठी.
तर आम्ही आज जातोय मस्तपैकी शॉपिंग करण्यासाठी. कोणा शॉपिंग करायची स्वीटू?
दादाची.
तुझी नाही करायची?
का बरं ग?
तुला काय घ्यायचं?
दादा मला टेबल.
टेबल घ्यायचा तिला, स्टडी टेबल घ्यायचा आहे.
टेबल घ्यायचा, स्टडी टेबल घ्यायचा.
तर आता आम्ही चाललोय उतूची शॉपिंग करायला, तर तुम्ही सुद्धा चला. आम्ही आलोय उत्कर्षला ड्रेस घेण्यासाठी. हे बघा.
कोणाला ड्रेस घ्यायचा?
मला.
मला. स्वीटू म्हणते मला आणि उतू म्हणतो मला. मग कोणाला घ्यायचा? पण उतूचा बर्थडे म्हणून उतूला, स्वीटूला तर घेऊन झालाय.
हो, कसा घ्यायचा पण ड्रेस?
बघू आता दुकानमध्ये गेल्यानंतर.
मुलांमध्ये बिलकुल व्हरायटी नसते ना, आम्हाला इतकं टेन्शन यायचं ड्रेस घ्यायचं म्हटल्यावर. दर बड्डेचं आणि दिवाळीचं टेन्शन असतं आम्हाला ड्रेस घ्यायचं म्हटलं, हो का नाही? आणि कसा घ्यावा, शर्ट सुद्धा इतका बारीक झाला आता शाळा सुरू झाल्यापासून, तर शर्ट सुद्धा जास्त सूट होत नाही, त्यामुळे टी शर्ट वगैरे जास्त यूज करतो. तर त्याला टी शर्ट पण आवडता घालायला शर्ट. तर चला मग आम्ही जातो आता उत्कर्षला ड्रेस घेण्यासाठी.
आणि दुकानमध्ये गेल्यानंतर कळेलच की कोणता ड्रेस घ्यायचा ते.
तर चला मग जाऊयात आतमध्ये.
26 नंबरच दाखवू का?
दाखवू.
त्या टी शर्ट हाफ जीन्सची साईज.
दिवाळीला घेऊन याच्यामध्ये कोणता पॅटर्न घेऊ शकतो आपण? असं हे खूप साधे वाटतात ना, बर्थडेला घालण्यासाठी.
बर्थडेला मग त्याला शर्ट पॅन्ट.
त्याला सूट नाही होत रे, तो इतकं बारीक आहे ना त्यामुळे.
हा, मग त्याला आता आमच्या
खूप छान आहे, तुम्ही पण या खायला घ्या.
फ्रेंड्स, आमची तर खरेदी झाली आहे मस्तपैकी आणि आम्ही पाणीपुरी सुद्धा खाल्ली.
हो,
खूप टेस्टी पाणीपुरी होती.
आणि खूप दिवसानंतर खाल्ली ना ताई,
हो, खूप दिवसानंतर खाल्ली.
खूप भारी वाटलं. आणि पाणीपुरी तर आमच्या इथे सगळ्यांना आवडते, यांना दोघांना, उलट सुटूला पण खूप आवडती. मागच्या संडेला हे दोघंच गेले होते, हे दोघं आणि हे दोघं, म्हणजे सुटूचे पप्पा आणि मोठे भाऊजी मस्त पाणीपुरी खाऊन आले होते.
हो,
मग आम्ही पण ठरवलं की आम्ही पण खाणार आज, मग आम्ही सुद्धा खाल्ली. छान होती पाणीपुरी, भारी वाटलं.
आणि खूप दिवसानंतर असं बाहेर शॉपिंग करायला आलोय आम्ही.
खूप दिवसानंतर, नाही तर आमचं ऑनलाईन सारखं चालूच असतं काही न काही घेणं, पण मेन दुकानवरती जाऊन खूप दिवसानंतर गेलो असं झालं.
हो. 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 तर आता तुम्हाला आम्ही उतूचा ड्रेस कसा घेतला आहे तर घरी गेल्यावरच बघायला भेटेल.
तर चला मग आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालोय. फ्रेंड्स, आम्ही आत्ताच घरी आलो आणि इतकं थकलो, खूप थकलोय. हो ना मानसी?
गाडीवर गेलो तरी थकलो. शॉपिंग म्हणजे ड्रेस चॉईस करता करताच खूप वेळ निघून गेला, त्यामुळे 2 तास कुठं निघून गेले कळायला सुद्धा नाही.
आम्ही घरातून 2:45ला गेलो होतो, तर 5:30 वाजले.
हो, आता 5:30 वाजले.
आम्ही आत्ताच घरी आलो. उतू सुटीला दूध बिस्किट दिले आणि मस्तपैकी आम्ही पाणीपुरी सुद्धा खाल्ली होती.
हो. हो.
आमच्या दोघींना तेवढी भूक नाही लागली.
बाकी पण खूप फिरलो आम्ही आज, खूप मस्त वाटलं आणि भारी गेला आजचा डे नंतर.
हो मस्त.
आणि उतूचा पण भेटला आहे छान ड्रेस, म्हणजे म्हणावा असा जसा लागत होता तसा नाही भेटला.
साधाच घेतला कारण की त्याला कोटचे वगैरे खूप सारे ड्रेस आहेत, म्हणून त्यामुळे त्याच्या बर्थडेला नॉर्मल ड्रेस घेतला.
हां, खूप ड्रेस होता. तर चला मग तुम्हाला आम्ही उत्कटचा ड्रेस दाखवतोय.
ही पॅन्ट आहे ब्लॅक कलरची, पहिले पॅन्ट दाखवते.
ब्लॅक कलरची पॅन्ट, ब्लॅक पॅन्ट आहे. आणि मुलांमध्ये जास्त व्हरायटी पण नसते, त्यामुळे इतकं कन्फ्युजन होतं.
आणि नाही खूप बघितलं, खूप असं वाटत होतं कोणता घ्यावं कोणता नाही.
हां,
मी कुर्ते सुद्धा बघितले होते, पण मला कुर्ते आवडतच नव्हते. म्हणलं नाही, त्यामुळे
आणि बड्डेला नाही घालू शकणार ना कुर्ता, त्यामुळे.
आता एकच बिस्किट आहे. आता आम्ही तोडून तोडून
आणि हा टी शर्ट घेतला,
हा टी शर्ट घेतला.
देणार.
खूप छान आहे, म्हणजे असा कपडा वगैरे भारी वाटला आम्हाला.
मला पण खूप आवडला
एक तुला.
हां, कलर पण हो.
कलर, पण फ्रेश कलर आहे. उतूला तर कोणता घ्यावा हा प्रश्न पडला. दुकानात गेला ते म्हणजे शर्ट पॅन्ट, म्हटलं शर्ट पॅन्ट नको, फुल शर्ट त्याला एवढं सूट पण नाही होणार आणि कसं खूप बारीक दिसतो ना, त्यामुळे म्हटलं नाही टी शर्टच दाखवा मग.
नाही होत,
आणि थ्री पीसचे होते, पण थ्री पीसचे एवढे महाग घेऊन काय करायचे, ते तसेच पडून राहतात, कारण की उतकेचे 5 ड्रेस तसेच पडलेले आहेत.
तसेच पडलेले. मग नंतर छोटे होऊन जातात, मग देऊन टाकावं लागतात. आणि बघा ना, हे 3D सारखं आहे ताई, बघा चमकतंय.
हा चमकतंय.
हां, टी शर्ट छान भेटला मला. टी शर्ट आवडला, कलर वगैरे छान आहे.
छान आहे, पण क्वालिटी कपड्याची अशी एकदम भारी आहे, पण कॉस्टली खूप आहे.
हां, छान.
इथं खूप रेट आहे कपड्यांना, खूप म्हणजे खूप.
हां, जाऊ दे आता, काहीच नाही करणार.
आवडला का तुम्हाला? नक्कीच कमेंट करून सांगा कसा वाटला टी शर्टचा कलर वगैरे.
हो, घातल्यावर जास्त छान दिसतो आणि आवरल्यावर.
हा
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
बरं.
स्वीटीने बघा आमच्या आधीच बोलून टाकलं.
हो.
कसा वाटला ड्रेस नक्कीच कमेंट करून सांगा.
Bye bye. Bye bye, take care.